एक हृदय पिळवटून टाकणारी घटना नागपूरमध्ये घडलेली आहे. ही महिला रक्षाबंधन जवळच आल्यामुळे खुश होती, परंतु तिच्या पतीने तिच्यासोबत काय केलेलं आहे पहा. ही घटना पाहिल्यानंतर अक्षरशः आपल्या काळजाचं पाणी होईल. चॅनेलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत सूत्रांनी दिलेली माहिती अशी, शेतकरी देवीदास भदाने हे नवीन शेतजमीन घेण्याच्या प्रयत्नात होते. त्यासाठी पत्नी योगिता उर्फ अंजनीबाई भदाने यांनी माहेरून पैसे आणावेत यासाठी ते दबाव टाकत होते. यातून दाम्पत्यातील वाद विकोपाला गेला. यातच देवीदास याने पत्नीला शेतीतील विहिरीत ढकलून दिल्याचा आरोप आहे. सायंकाळी विहिरीत मृतदेह तरंगताना दिसून आल्याने घटनास्थळी ग्रामस्थांनी गर्दी केली. उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नागपूर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. योगिता यांच्या माहेरी फोपीर येथे वार्ता पोहोचताच त्यांनी रुग्णालयात धाव घेतली. रात्री उशिरापर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यावरून माहेर व सासरकडील मंडळीत वाद सुरू होता. माहेरकडील मंडळींनी योगिताच्या सासरेच्या मंडळींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी लावून धरली. अखेर संशयित आरोपी पती देवीदास भदाने, सासरे महादू भदाने, सासू सगुणाबाई व जिजाबाई भदाने, दीर प्रवीण भदाने, जेठानी पूनम भदाने यांच्यावर जायखेडा पोलिसांनी गुन्ह्याचा खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. मध्यरात्री शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मृत योगिता यांच्या पश्चात मुलगा व मुलगी असा परिवार आहे. रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर अशी घटना घडल्याने अनेक लोकांनी हळहळ व्यक्त केलेली आहे. यामध्ये योगिताची काय चूक होती अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.